तर मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज सातेवाडी मैदानामध्ये सेमी क्रमांक 3मध्ये नक्की काय झालं, सर्जानी बादल विरुद्ध विराट आणि बादशाहमध्ये नक्की कोण विजयी झालं, तसेच सर्जाच्या गाडीवर ड्रायव्हर कोण होते, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तेवढी शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आज सातेवाडी ते भव्य विठ्ठल केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 3मध्ये आपल्याला अत्यंत लढत पाहायला मिळाली, जी की होती सर्जा बादल विरुद्ध विराट आणि बादशाह. तर या लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लडका वेगाचा शेवट पंचमेंद्र केसरी सर्जा आणि बादलची गाडी ही कडने होती. तर मित्रांनो, जसे की सर्वजण म्हणत होते सर्जा कडने पळत नाही, पण आज सर्जाने सिद्ध केलं की सर्जा कडने देखील पळू शकतो. तसेच मित्रांनो, आज सर्जाने अत्यंत डिझेल लढतीमध्ये निकालावर पुढे तोंड काढून तोंडावर निकाल घेतला आणि विजय प्राप्त केला. तसेच मित्रांनो, आज ह्या लढतीमध्ये सर्जा आणि बादलने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरले. तर मित्रांनो, मग ह्या गाडीवर ड्रायव्हर कोण होते? तर आज सर्जा आणि बादलच्या गाडीवर ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर. तर तुम्हाला आज अमर ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जेव्हा सर्जा आणि बादल फायनलसाठी पात्र ठरले तेव्हा अभिजित भैया पवार यांनी विठ्ठल नानाला देखील बक्षीस पुकारले, तसेच विठ्ठल नानांनी अभिजित भैया पवार यांना देखील बक्षीस पुकारले. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.